मथुर आला, मथुर आला, मथुर.
आपल्या मैदानामध्ये आणि अलिबागकरांच्या प्रेमासाठी अलिबागकरांच्या अ, हृदयामध्ये मथुर आपला की आणि असा अ, प्रेमळ व्यक्तिमत्व कधी माझ्या आयुष्यामध्ये असा कोणताच व्यक्ती मी बघितला नाही. सचिन भाऊंचा जो स्वभाव आहे अ, म्हणजे काहीतरी.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा भरपूरच. तर आपण मित्रांनो आहोत नागाव सातारा बंदरामध्ये आहोत. खास आपण मथुरला बघायला आलो मित्रांनो. तर आता बघणार आहोत मथुरला, तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा. सचिन दादा राऊत यांचा वाढदिवसानिमित्त इथं बैलगाड्यासुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे राहुल दादा यांचा मथुरसुद्धा इकडं येणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा.
एक गाडी अडकली आहे.
इकडं प्रेक्षक बघताय मित्रांनो, मथुरची आतुरतेने वाट बघत आहेत आणि बैलगाड्यासुद्धा चालू झाल्या इकडं. आणि आता मथुरची इकडं वाट बघतात. एवढी मंडळी आहे ना, भरपूर मंडळी आज मथुरसाठी भरपूरच वाट पाहत आहे या भर उन्हामध्ये.
चला सचिन दादा राऊत.
आणि सचिन दादा राऊत यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना पण लाख लाख शुभेच्छा आल्याबद्दल. इकडं प्रेक्षक आहेत.
आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती सचिन दादा राऊत यांचा आज वाढदिवस आहे.
त्या वाढदिवसानिमित्त
त्या वाढदिवसानिमित्त
मथुर आला, मथुर आला, मथुर. महाराष्ट्रातील मथुर आलाय. सगळं मोबाईल ऑन झालेले आहेत आता. राहुल भाई पाटील यांचं आगमन झालं इकडं. पब्लिक आहे आपल्याला जाता नाही येत. डीजे लागलाय समोर. इकडं मथुरबाईला बघायला किती गर्दी जमली बघा. तर आता आपण सुद्धा बघणार आहोत फोटो बिटो काढून. भरपूरच गर्दी आहे. आता मथुर आपला
बकासूरच्या पुढं, बकासूरच्या पुढं, मथुरच्या पुढं
हो चालला मथुर पुरं. भरपूर पब्लिक पण डिस्टर्ब करत आहे मथुरला. आणि एवढे फोटो काढतात ना, सांगून सोय नाही. इकडे गरमी पण भरपूर लागते. एवढी गर्दी.
आपलं मनपूर्वक स्वागत. कुठलाही वाढ गट पुढे आणू नका आणि आपलं खूप खूप.
मोबाईल.
चला, आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपलं मनपूर्वक अभिनंदन. अनेक स्पर्धा गाजवणारा आपला मथुर आज आपल्या मित्राच्या प्रेमाखातर तुम्ही नागावला आणून.
या महादेवाच्या नगरीमध्ये सगळ्यांचे नंदी आलेले जिल्ह्यातून खूप आनंद वाटतोय. तुम्ही इथे बोलवला, मथुरला प्रेम दिला. आता तुमचा प्रेम, असाच आशीर्वाद सदैव असू द्या. आणि आमचे सचिन भाऊच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथे आलो. आज आमच्या आमच्या इकडे बिंदोडला सर्वात मोठा खेळ होता, सगळ्यात मोठ्या शर्यती होत्या, पण आम्ही ते सगळं सोडून आज तुमच्या अलिबागकरांसाठी इकडे आलेलो आहे. आणि तुमचा प्रेम आहे, असाच प्रेम सदैव तुमचा असू द्या. आता स्पर्धा चालू करा. आपला मथुर तिथे बांधतोय. ज्यांना ज्यांना फोटो काढायचे प्रत्येकाने तिथे येऊन फोटो काढा. एकदम शिस्तबद्ध, प्रत्येकाने एकेकाने या. आम्ही एक नाही दोन तास थांबतो, सगळ्यांनी फोटो काढा. आता नको व्हायला का आम्ही अलिबाग मध्ये आलो आणि जी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांनी कोणी फोटो नाही काढला. हा?
तर मथुर जात आहे मित्रांनो, त्याला फोटो.
की आपल्या मैदानामध्ये आणि अलिबागकरांच्या प्रेमासाठी अलिबागकरांच्या अं, हृदयामध्ये मथुर आपला <laughs> मथुर येणार आहे. अलिबागकरांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे, कारण की अलिबागमध्ये मी गणपती उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, प्रत्येक उत्सवाला सचिन भाऊच्या माध्यमातून आणि जी टी एम असेल, आमचा प्रभाकर दादा असेल, सगळ्यांच्या यांच्या दोस्ती खातीर आम्ही सगळे एकत्र येऊन या अलिबागकरांना नेहमीच आम्ही प्रेम देत असतो. आणि त्यांनी जो प्रेम दिलेला आहे तो कायम अ, अ, आयुष्याने राहायचा आम्ही प्रेम ठेवायचा प्रयत्न करू आणि अ, जसा मथुरवर आणि माझ्यावर प्रेम केला आहे, आयुष्यभर असाच प्रेम आशीर्वाद तुमचा सदैव असू द्या, हीच आ- आई एकविरेला प्रार्थना करतो.
सचिन दादा, तुमचे मला तर वाटतं एक प्रेक्षक मला भेटला होता, तो बोलतोय की सचिन दादाचे मला पाय धरायचे. मी बोललो का? तर बोलतोय त्यांनी मथुरला खास आमच्यासाठी बोलतोय इथे घेऊन आला. आमचं स्वप्न होतं की मथुरला समोरासमोर बघायचं आणि फायनली ते सचिन दादा मुलं आज आमचं कंप्लीट झालंय. तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
जय श्रीराम.
आणि मी पहिले आभार मानेन भाईंचे की त्यांनी वेळात वेळ काढला, दिलेला शब्द म्हणजे ते दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहेत, सगळ्यांना माहीत आहे. आणि तीच दोस्ती आज माझ्यासाठी पण त्यांनी जागवली आणि दिलेला शब्द पूर्ण केला. ते स्वतः आले, प्रभाकर भाई मडवी आले, जितेन शेठ आले, सगळे सहकारी आले आणि येताना आपला सगळ्यांचा लाडका हिंद केसरी मथुर त्याला पण घेऊन आले. आणि आमच्या या सगळ्या विभागातील सगळ्यांनाच अं, म्हणजे जे गाडी मालक आहेत, चालक आहेत आणि जे प्रेक्षक वर्ग आहे आपला जो फॅन आहे त्यांना तुमच्यामुळे अं, मथुर इथे बघायला मिळाला, त्याबद्दल मी खरोखर तुमचा शतशः आभारी आहे.
आज सांगायला गेला अलिबागकरांना मी का अलिबागकर काय असतात, अलिबागकरांची दोस्ती काय असेल सचिन भाऊच्या माध्यमातून दिसली मला. कारण की अशी दोस्ती आणि असा अ, प्रेमळ व्यक्तिमत्व कधी माझ्या आयुष्यामध्ये असा कोणताच व्यक्ती मी बघितला नाही. सचिन भाऊंचा जो स्वभाव आहे, अ, म्हणजे काहीतरी यूट्यूबच्या माध्यमातून समोर येऊन बोलणं काहीतरी आणि पाठीमागून बोलणं असं काहीच नाही, पण सचिन भाऊंच्या शब्दाखातीर आणि त्यांच्या मैत्री खातीर आणि त्यांच्या जो त्यांचा कुटुंब आहे, अ, त्यांची मिसेस असेल, ताई असेल, त्यांचा पूर्ण कुटुंब माझ्यावर प्रेम करतो, मथुरवर प्रेम करतो. आमचा हा एक कुटुंब आहे अलिबागकरांचा आणि एक कल्याणकरांचा. तो कुटुंब सदैव देवाच्या कृपेने असाच अ, आ- महाराष्ट्रभर जगभरात अ, चर्चेत राहील. हीच अ,
तुम्ही अलिबाग मध्ये आलात तर तुम्ही अलिबागच्या तुमच्या सगळ्या फॅमिलींना काय बोलाल की एवढं ते तुम्हाला प्रेम देतात सकाळपासून? आम्ही तर बघतोय फोटो काढण्यासाठी अजून सुद्धा खूप गर्दी आहे, लहान पोरं पोरी सगळे.
मथुरच्या आशीर्वादाने ही महादेवाची नगरी आहे. या महादेवाच्या आशीर्वादाने आज सचिन भाऊनी इथे मला बोलवला, मान सन्मान दिला, खूप आनंद वाटला आणि सचिन भाऊला दिलेला शब्द तो आज मी पूर्ण केला, हा सुद्धा मला खूप आनंद वाटतो.
आम्ही सुद्धा सचिन दादांना खूप मनापासून म्हणजे धन्यवाद बोलतो, कारण का आम्हाला सुद्धा मथुरला.
हा अलिबागमध्ये जर म- मा- माझा बोलणं असं आहे की अलिबागमध्ये जर कोणत्या गोष्टीची इथे काय अजून डेव्हलपमेंट लोकांची सेवा होईल, समाजसेवा होईल, त्यांच्या प- त्यांच्या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होईल, रोड रस्त्यापासून काही गोष्टी असतील सुखसुविधा, आज शासनाने भरपूर सुखसुविधा काढल्यात. असे शिक्षित आणि अ, संयमी आणि शांत आणि एकदम दिलदार व्यक्तिमत्व अ, सचिन भाऊ, तर याला म्हणजे माझे तर मी तर त्यांना शुभेच्छा देतोय का पुढच्या अ, येणाऱ्या काळामध्ये का तुम्ही काहीतरी तुमच्या शहरासाठी, गावासाठी, तालुक्यासाठी तुम्ही काम करत राहिले पाहिजे आणि राजकीय माध्यमातून तुम्ही खूप उंच भरारी घेतली पाहिजे, याच मी शुभेच्छा देतो.
नक्कीच नक्कीच तुम्ही बोलला आम्ही सुद्धा
शंभर टक्के दादा आमची साथ असेल.
बाकी आम्ही आम्ही कल्याणकर, आमचा जो ग्रुप आहे सर्व, सुजित तात्या पाटील असतील, महेश दादा पाटील असतील, महेश दादा गायकवाड असतील, सुजित दादा सुतार असतील, चाचू असतील, आमचं पूर्ण मैत्री कुटुंब आहे. हा मैत्री कुटुंब.
फोटोसाठी गर्दी बघा. राहुल भाई चाललेत आता घरी कल्याण आडवलीमध्ये बघा, चाललेत आता. फॉर्च्युनर आहे,
एक मिनिट, एक मिनिट,
गाडीचा नंबर बघताय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राहुल दादा चालले.
आला ना
भरपूरच फोटो काढण्यासाठी गर्दी होत आहे.
ए अक्कर हा.
तर मित्र, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल आणि भरपूरच मथुरला बघण्यासाठी भरपूर मंडळी आलेली आज, भरपूर म्हणजे अलिबाग या नागाव सातारा बंदरामध्ये. तर मथुरला आपण सुद्धा फर्स्ट टाईम मित्रांनो बघितला आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्त होत्या बैलगाडी शर्यत. सचिनदादा राऊत यांनी निमि यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले इथं बैलगाड्या. तर आत्ता मित्रांनो आपण चाललो घरी. व्हिडिओ नक्की आवडेल, व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.